गुरुवार दिनांक 11/4/2024 रोजी शेवगाव येथील नवीन ईदगाह येथे सर्व मुस्लिम बांधवांनी रमजान ईद, ईद उल फित्र साजरी केली. अतिशय तीव्र उन्हाळा असल्यानं तालुक्यातील बहुतेक मस्जिदमध्ये सकाळी 7 वाजेपासूनच रमजान ईद नमाज पठण करण्यात आली. ईदगाह शेवगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. ईदगाह येथे रमजान ईद निमित्त प्रथम मौलाना आबेद हाफिज साहब यांनी प्रवचन करून नमाज अदा केली. कुराण पठण करून सर्व जगामध्ये शांतता असावी अशी एकत्रित परमेश्वरास प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी व मौलाना आबेद हाफिज साहब यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून सर्व समाज बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांनी गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या. तसेच हजरत सोन मिया दर्गा येथे सुन्नी मस्जिद येथील मौलाना यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। आज ईद के इस दिन हम तमाम मुसलमान शेगांव शहर, इसी तरीक़े से पूरे मुल्क के तमाम ही बिरादरान वतन को ईद की बहुत बहुत मुबारकबाद पेश करते हैं और आज अल्लाह की बारगाह में ये दुआ करें हैं कि प्यारे अल्लाह हमारे इस मुल्क को अमन, चैन, सुकून का गहवारा बना दे और अल्लाह ताला हमारे इस मुल्क के अंदर शांति पैदा कर दे और अल्लाह तबारक व ताला सबकी जो है तो मिलजुल कर सबको रहने की अल्लाह तौफीक दे. ये सब दुआएं जो है तो आज ईद के दिन हुई है और हमारे बिरादरान वतन ने भी हमारे साथ यहाँ पर ईद की नमाज़ में शरीक हुए और मुबारकबाद पेश की है. बस दुआ करें कि अल्लाह ताला इसी तरीक़े से हमारे अपने शेगांव शहर के अंदर भी और पूरे मुल्क के अंदर आपस में इसी तरीक़े से मेल जोल का माहौल रहे और जितने भी इस किस्म के माहौल को बिगाड़ने वाले हैं, अल्लाह ताला उन सबको भी सही समझ दे और ऐसे खुशी के और त्यौहार के मौके पर आपस में एक दूसरे के साथ मोहब्बत के साथ, भाईचारगी के साथ एक दूसरे को खुशियाँ बांटने की अल्लाह ऊपर वाला परवरदिगार मालिक हम सबको तौफीक दे. बस इतना कहकर मैं अपनी बात ख़त्म करता हूँ.
आज इस्लाम धर्मामधील अत्यंत पवित्र असा समजला जाणारा जो रमजान ईद आहे, आज संपन्न झालेला आहे. शेवगाव शहरामध्ये ईदगाह मैदानावरती आमचे हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन नमाज पठण केलेले आहे. त्याचप्रमाणे अल्लाकडे दुवा मागितलेली आहे की या देशामधील, विश्वामधील सर्व मानवजातीला सुखानं, समृद्धीनं, शांततेनं ते नांदावेत अशा पद्धतीची दुवाही झालेली आहे. खरं म्हणजे आज या शेवगावमध्ये ईद साजरी करत असताना अनेक बाकीचेही हिंदू धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय लोक शुभेच्छा देण्यासाठी होते. आम्ही देखील आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हणजे या देशाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे की या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं देशाला संविधान दिलं आणि या संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीचा शब्दप्रयोग केलेला आहे. म्हणजे या देशामध्ये अनेक धर्म आहेत आणि सर्व धर्म आपल्या आपल्या धर्माच्या पद्धतीनं आचरण करतात, व्यवहार करतात, आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसारही करतात. अनेक धर्म या देशामध्ये आहे आणि म्हणून संविधानानं दिलेल्या या सगळ्या हक्क आणि अधिकारामुळं समाजामध्ये, जातीमध्ये आणि धर्मामध्ये एक वेगळ्या प्रकारची सद्भावना आत्तापर्यंत 75 वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून निर्माण झालेली आहे, राहते आहेत. वेगवेगळ्या धर्माचे लोक अत्यंत प्रेमानं, शांततेनं, भाईचाऱ्यानं, गुण्या गोविंदानं या ठिकाणी या देशामध्ये राहत आहेत. आज या ईदच्या निमित्तानं आमच्या मुस्लिम बांधवांना मी मनापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्ही सर्व भारतीय म्हणून या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहिलो पाहिजे, प्रेमाने राहिलो पाहिजे, भाईचाऱ्याने राहिलो पाहिजे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी झालो पाहिजे, अशा पद्धतीची सद्भावना ही व्यक्त करतो.
तमाम शेवगांव वालों को ईद की दिली मुबारकबादी पेश करता हूँ और पूरे शेवगांव वालों की तरफ से तमाम आलम इस्लाम को ईद की दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करता हूँ और उम्मीद करता हूँ कि इस ईद की वजह से अल्लाह तबारक व तआला बिलख़ुसूस हमारे हिंदुस्तान के माहौल को खुशगवार बनाए और सारे जहान के मुसलमानों के और सारे लोगों की हिफाजत फ़रमाए। और उम्मीद करते हैं कि इस ईद में जिस तरह से हम सारे लोगों ने खुशी से एक दूसरे से मिला है, इसी तरह अल्लाह ताला हम तमाम को एक साथ भाईचारे के साथ रहने की तौफ़ीक़ अता फ़रमाए। तमाम हज़रात कोशिश करें कि जिस तरह आज हम मिले हैं, इस तरह हमेशा मिलते रहें और ईद की बेशुमार मुबारकबादियाँ एक बार फिर से मैं आप तमामी हज़रात को पेश करता हूँ।